नमस्कार, मी मनाली माईन. माझं गाव देवरुख. मी राहते आता कळव्याला. तर रुपेश कोलते दादा आहेत, त्यांच्याकडून मी हे उटणं घेतले. ॲक्च्युली शॉर्ट नोटीस म्हणजे सकाळी मी त्यांना इन्क्वायरी केली आणि त्यांनी मला लगेच आता हे उटणं आणून दिले आणि त्याचं पॅकिंग वगैरे खूप सुरेख आहे. शिवाय त्याचा सुगंध पण छान आहे आणि त्यांचं हे घरगुती प्रोडक्ट आहे. तर त्याचं रेट पण रिझनेबल आहे. तर मी माझे जे ग्राहक आहे, माझा स्वतःचा व्यवसाय आहे फराळाचा, म्हणजे दिवाळी फराळाचा, तर त्या व्यवसाय माझे कस्टमर आहेत त्यांना फ्री गिफ्टसाठी मी हे त्यांच्याकडून परचेस केलं आहे. शिवाय माझाही व्यवसाय आहे आणि दादांचे भरपूर प्रोडक्ट आहेत. तर दादा नेहमी स्वतःचा म्हणजे उद्योग करतात, पण त्याचबरोबर दुसऱ्याचंही प्रमोशन करतात आणि रिझनेबल रेटमध्ये ते स्वतःचे प्रोडक्ट सेल करत असतात. तर आता माझ्या व्यवसाय म्हणजे मी पुरणपोळ्या करते, मोदक विकते. शिवाय आता दिवाळी आले तर दिवाळीचा फराळ करते आणि मी पौष्टिक सात्विक 27 प्रकारचे लाडू बनवते. तर तो सीझनल माझा व्यवसाय आहे आणि माझे कस्टमर, मी राहते कळव्याला, त्यामुळे माझे कस्टमर मोस्टली ठाणा, कळवा, मुलुंड इथचे त्याकडचे आहेत. मी त्यांना डिलिव्हरी देते. शिवाय म्हणजे आता दादांचं म्हणाल तर दादांना पुढच्या त्यांच्या व्यवसायाबद्दल मी हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांचा खूप प्रगती व्हावी अशी देवी माता बसली तिच्याकडे मी प्रार्थना करते.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
बघा, तुम्ही एक उद्योजिका आहात. आज आपण तुमच्याही व्यवसायांचं प्रमोशन मी माझ्या या व्हिडिओच्या मार्फत करतोय. ताई एक गेल्या 15 वर्षापासून दिवाळीचे फराळ, मोदक, पुरणपोळी अशा प्रकारचा त्यांचा व्यवसाय आहे. बघा, आता मी त्यांच्या घरी आलो आहे. त्यांची ही अशी लगबग चालली आहे. इकडे काही दिवाळीचं फराळाचे पॅकेज वगैरे बनवून ठेवलेले आहेत, बघू शकता. त्यांच्या घरामध्ये देवीचा असा घट आहे, देवीची अशी मांडणी केलेली आहे. तर आपला हा मराठी उद्योजक आहे, व्यवसाय भगणी मराठी उद्योगामध्ये उतरले आहेत. तर मी गेल्या 4-5 वर्षापासून माझा हाच प्रयत्न आहे, प्रत्येकाचा व्हिडिओ बनवणं, त्यांचं फ्लायर स्टेटसला ठेवणं, आपल्या व्यवसायांचं फ्लायर त्यांना सांगणं स्टेटस ठेवायला. तर अशा प्रकारे आपण प्रत्येकाने, कोकणी बांधवाने, मराठी उद्योजकाने, महाराष्ट्रातले असतील कुणी असेल तर एकमेकांना सपोर्ट करून आपल्याला पुढे जायचं आहे. तर अशा प्रकारे ताईंनाही मी शुभेच्छा देतो. आज सकाळी त्यांनी आपल्याला ऑर्डर दिली आहे बघा या उटण्याची. 100 पाकिटं त्यांनी आपल्याकडनं घेतलेत त्यांच्या दिवाळी फराळाच्या बरोबर गिफ्ट द्यायला. तर धन्यवाद ताई, तुम्ही मला ऑर्डर दिलीत आणि तुमच्या व्यवसायालाही शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.